महाद्वारी उभे प्रभू श्री चरणचारी, क्रीडे राजमठे त्रिपुरुषे आवारी. विचारुचिरा उकळी गुढीसी, नमस्कार माझा जडा चेतनासी, नमस्कार माझा जडा चेतनासी. सर्वज्ञ श्री
स्वामी की जय.
परमपूज्य परमेश्वर भक्त श्री भाईदेवनी बाबा दरी आश्रम NASHIK आणि जमलेले सर्वच वासनिक बंधू आणि भगिनी, आज आपण NASHIK, संभाजीनगर, पुणे, चाळीसगाव आणि इतरही जिल्ह्यातून आपण आलेलो आहोत. आपण हे अधिवेशन बाबांनी या ठिकाणी घेतलेलं आहे आणि या अधिवेशनाचा मुख्य विषय आहे ब्रह्मविद्या शास्त्रनिरूपण सोहळा आणि बालसंस्कार केंद्र. बाबांनी 1 ते 9 पर्यंत बालसंस्कार केंद्र या ठिकाणी घेतलेलं आहे आणि ते उत्तम रीतीने बाबांनी घेतलेलं आहे. ते मी यूट्यूबवर पण बघितलेलं आहे. आणि ब्रह्मविद्या शास्त्रनिरूपण सोहळा याचा तर बाबांनी विळाच उचललेला आहे, कारण 2007 पासूनच बाबांनी याची सुरुवात सर्वज्ञ वासनिक सेवा मंडळ स्थापन करून केलेली आहे आणि वेळोवेळी बाबा आपल्याला यूट्यूबवर मार्गदर्शन करतातच आहे. परंतु बाबांनी हे करत असताना सुद्धा सर्वज्ञ वासनिक मंडळ सेवा स्थापन केलं, मंडळ स्थापन केलं आणि एक संघटन आहे. आणि हे कशासाठी केलं तर हे सर्वसामान्यपर्यंत ते जावं आणि आपला धर्म हा खरा धर्म आपल्याला ईश्वर प्राप्तीपर्यंत घेऊन जाण्यासाठी हे संघटन केलेलं आहे आणि त्यातून हा आदर्श वासनिक निर्माण व्हावा हा बाबांचा उद्देश आहे. कारण का आज जर आदर्श वासनिक जर निर्माण झाला तर तो पुढं आदर्श भिक्षुक होईल आणि नंतर आदर्श महात्मा होईल, म्हणजे अशी त्याची वाढ होत राहील. या वाढीसाठी हे वासनिक मंडळ स्थापन केलेलं आहे. आणि हे करत असताना बाबांनी त्याचं संघटन म्हणजे खरोखरच चांगले बांधलेलं आहे, परंतु याला आणखी आपल्यासारख्यांनी यात सहभागी होऊन हे संघटन समजून घेतलं पाहिजे आणि त्यास चालना दिली पाहिजे. परंतु ते काम आपल्याकडून होत नाही किंवा आपण त्यात कुठेतरी कमी पडतो, याची आपल्याला फार सर्वांना दक्षता घ्यावं लागणार आहे.
कारण हे संघटन करत असताना ज्या ठिकाणी संघटन झालं मला त्या ठिकाणी असं तरी वाटतं कमीत कमी 10 कार्यकर्ते असे स्वतः पुढं आले पाहिजे की त्यांना जर अर्ध्या रात्री फोन केला तरी ते म्हणजे तत्पर असले पाहिजे. या संघटनाला अशी चालना आपण सगळ्यांनी जर मिळून दिलं, बाबाच्या मार्गदर्शनाखाली आपण जर चाललो तर आणखी संघटन वाढू शकतं. परंतु त्यात आपल्याला प्रेरणा घ्यावं लागेल आणि ती एकट्याने जरी घेतली पण बाकीच्यांनी त्याला सहकार्य केलं पाहिजे. त्या ठिकाणी ते जर आपण कुठेतरी कमी पडतो याची मला खंत वाटते. आणि आपल्याला संघटन जर असेल आणि धर्मात जर काही आजकाल आपण पाहतोय की किती आपण म्हणजे अंधश्रद्धा ज्या रूढी चालत आलेल्या आहे की ज्या धर्म चौकटीत बसत नाही त्या पण आज धर्मात प्रचलित झालेल्या आहे. त्या ठिकाणी बाबांनी बरीचशी त्या ठिकाणी म्हणजे ब्रेक लावलेला आहे आणि आपल्याला सुद्धा ते ज्ञात करून दिलेलं आहे की धर्म काय असतो. कारण स्वामींनी सांगितलेलं तत्त्वज्ञान ही जी साधक मंडळी खरोखरच आचरण करते का याची जाणीव बाबांनी आपल्याला ते जाणीव करून दिलेली आहे की ते धर्म कसा असतो ते आणि हे साधक कोणत्या अँगलनं चाललेले आहे याची बाबांनी आपल्याला एवढी खंत करून दिलेली आहे. कारण आपण दान करतो पण ते दान यथोचित आहे का? कारण आपण दानाच्या बाबतीत फार यापूर्वी दक्ष नव्हतो, परंतु बाबांनी आपल्याला ते नजरेस आणून दिलं की आपण पाहतो प्रत्येक आश्रमामध्ये पंगत घेतली जाते, त्या ठिकाणी एकाकडून अन्नदान घेतलं जातं आणि दुसऱ्याकडूनही सुद्धा अन्नदान घेतलं जातं आणि मग ते अन्नदानाचं जे हे गोमटं आहे तो कोणाच्या पत्रात पडणार आहे. त्यासाठी अन्नदान म्हणजे आपण जसं कन्या असती, कन्याला आपण उपवर पाहतो त्यावेळेस आपण कूळ म्हणजे त्याची सर्व क्षमता आपण बघतो, तसं दान देताना सुद्धा आपण ती क्षमता आपण बघितली पाहिजे. कारण सात्विक दान, सात्विक पात्र, सात्विक काळ, सात्विक जागा अशा ठिकाणी जर दान घडलं तर त्याचं गुमटं अधिक असतं. म्हणजे हे संघटनाद्वारा संघटन यासाठीच असतं की आपण त्याद्वारे आपण ते जे नामधारक असतात, उपदेशी असतात, त्यांना आपण या ज्ञानाआधारे आदर्श वासनिक आपण तयार करायचा असतो. आणि हे आदर्श वासनिक तयार होण्यासाठी आपल्याला स्वतः कष्ट करावं लागतील आणि त्यात स्वतः सहभागी होऊन आपणही सुद्धा तितका प्रतिसाद आपल्याला म्हणजे देण्यासाठी लोकांना आपण प्रवृत्त करावं लागेल. पण ते होताना आजकाल आपण कुठेतरी कमी पडतोय, कारण बाबांचं मार्गदर्शन 100% योग्य आहे, पण आपणच कुठेतरी कमी पडतोय याची मला खंत वाटती. आणि त्यासाठी आपल्याला काय करता येईल, कारण ही आपल्या पुढं हा प्रश्न आहे की याच्या पुढं आपल्याला त्याला कशी चालना देता येईल. कारण धर्म जर आपल्याला वाढवायचा, धर्म वाढवायचा म्हणजे काय की आदर्श वासनिक आपल्याला तयार करायचा आहे, म्हणजे खरा धर्म त्याला समजला पाहिजे, हा आपला उद्देश आहे. कारण त्याला धर्म जर समजला आणि त्याच्यात किती संकट आलं किंवा त्याला कोणीतरी विचलित जरी करण्याचा प्रयत्न केला तरी तो त्यापासून दूर, धर्मापासून दूर जाणार नाही, तो आपला तत्व सिद्धांत सोडणार नाही आणि आपला धर्म सिद्धीला तर नेईलच. पण आपल्यासारखी आपल्या मागे आणखी 10 वासनिक तो किंवा नामधारक तो घेऊन चालेल अशी आपल्याला एक एक वासनिक आपल्याला तयार करायचं आहे. आणि हीच बाबांची तळमळ आहे. आणि बाबा त्यासाठी तळमळीनं सदोदित आपलं कार्य कोण कोण प्रत्येक जिल्ह्यात करत असतात. फक्त आपला प्रतिसाद त्याला कमी पडतोय आणि तोही आपल्याला वाढवावा लागेल, ही आपल्याला म्हणजे ध्यानात घेण्याची गोष्ट आहे. कारण संघटना असल्याशिवाय माणूस परिपूर्ण होत नाही, कारण संघटनाशिवाय कोणतंच कार्य होत नाही. आपण पाहतो एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, कारण एकमेकाचं सहाय्य जर असेल तर आपण एक म्हणजे चांगलं ते आपण मिळून प्राप्त करू शकतो. तेच आपल्याला यातून साध्य करायचं आहे. बाबांनी सर्वधर्मवार्षिक सेवा मंडळ स्थापन केलं की याच कार्यासाठी साध्य केलेलं आहे की आपलाही धर्मसिद्धीला जावा आणि दुसऱ्याचाही आपल्या सोबतच्याही धर्म समजावा, हेच बाबांचं उद्दिष्ट आहे. आणि यातून मी हेच सांगेल की आपण कुठेतरी कमी पडतोय, याला आपण चालना दिली पाहिजे. कारण प्रत्येक जिल्ह्यात आपण आता शाखा उघडलेल्या आहे, कारण प्रत्येक शाखेचं एकदा आपण बसून एक विचारविनिमय करून पुढं काय दिशा ठरवता येईल असं मला एक वाटतं. आणि प्रत्येकाला एक आवर्जून जिथे जिथं आपलं वार्षिक मंडळ आहे त्यांना आवर्जून हजर राहण्याची एक सक्ती करावी की जेणेकरून याला आपल्याला काय करता येईल याचा एक विचार मंथन व्हावं असं एक मला वाटतं. एवढे मी दोन शब्द बोलतो आणि माझे शब्द संपवतो. जर मी जास्तीचं बोललो असेल तर ते माझे शब्द समजावे, कारण माणूस बोलण्याच्या ओघामध्ये.